नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर मी पल्लवी लकडे आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर सगळेजण बघूया आपली दिवसभरातली कामे आज. झाली आजी देवपूजा झाली, आता तुळशीला पाणी घालायला लागले आजी.
नाही मी करणार.
तर इथं देव देवांसाठी फुलं तोडायला चालू आहे ते.
झाड लयच मोठं होतं पण लय बारकं राहिलंय त्याला.
ते पलीकड आंब्याने हे केलं.
होय याला फुलाचं सरत नव्हती पण आता पुराणातच फुलं देवाला व्हायला. मग काय पटांगणात असल्यावर मोठं होईल.
तरी एकीकडंच आहे, पलीकडं नाहीच.
मग काय तर एवढं पटाळा नाही ते आंब्याने त्याला येऊन दिलं ना. चिकार झाली एवढी निघली तर.
तर होय, कुठे पंप घेऊन?
आल्या मला खरबूज पोराचे काय खाल्लोय आपा?
होय,
अरे अरे थांब की मग त्यावर कसं का ते
तर पोरांचं जेवण चालू आहे इथं बसून.
गाडी काय गाडी
हे निघाले ते खरबूज फवारायला.
मग कोणा आणायची?
रे ह्याला हा
मग कोणा आणायची की ट्रॅक्टरमध्ये पण यादी नेला असतं की.
ट्रॅक्टर नाही होता ना.
इथल्या. तर इकडं करायचं चालू आहे स्वयंपाक. रात्रीच्या चपातीचा पोहे करायला चालू आहेत आता. कोथिंबीर निवडून घेते.
चिवडा करायचा, चिवडा.
हा
चिवडा करायचा आहे का?
चिवडा
पोहे म्हणून खायचं.
बर. तर आम्ही बसलोय सगळेजण जेवायला आता.
दुखतंय की माझ्या इथं आता. अय आपा.
तुकडे,
कोण आहे? अ, जेवा रे.
हिरव्या मिरचीचा गरगट्टा भोपळा केलाय.
अगं काय बाई अवघड आहे, दुखायला लागले माझ्या तिथं आले.
ती झाली आणि आता आपल्याला कपडे धुवायचे. इकडं कपडे धुवून घेते मी आता. कपडे धुवून झाले आता जनावर पाणी दावायचे ती. दहा वाजून गेले ते आणि आपल्याला जायचं आहे आता तिकडं वैरण काढायला.
तीच नियम आहे. ती एक बरा नियम आहे, नाही तर देतो उद्या आणि बघू परवा.
कशा बाया म्हणलाय नियम तसा? ह्या जर आपण पैसे भरताना मागे पुढे केलं म्हणजे पैसे दे.
शेण चालली ज्वारी करायला आणि आम्ही त्याच्यात बसूनच चाललोय आता वैरण काढायला तिकडं. चला जाऊया. आणि मुलं बसलेत घरी मामा येस तर खेळायला.
Bluetooth mode.
तर आम्ही दोघी जणी इथं मकवान पाडतोय आणि आत्या मागं आमच्या मकवान पाडलेली कणसं मोडतात ते. तर आता सगळं पाडून झालंय मकवान आणि आपल्याला कणसं मोडायचे ते त्याचे. इथं आत्या कणसं वाढते ते. इथं मकवान पाडून आणि मका आपली मोडून झालेली आहे. आता जायचं घरी. पाच वाजता येतो म्हणले ते ह्याने न्यायला.
तर आपण काल राहिलेली ड्रीप हाताळलेली कमी पडली म्हणून निकाल आणली नवी. खाली करायचं चालू आहे गाडीत बंडल आणलेले आपण. हो मताने पडायला पाईप पाणी आल्यामुळे विसरला पाईप. नवीन ड्रीप आणली आपण, ती हातरून घ्यायची आपल्याला उद्या जरा. का आज होईल हातरून? आज होईल हातरून?
आज होय.
हं?
होईल की फवारायचं
काय पावर खालचं रे हो ना.
खरबूज. बरं, धरा धरा धरा, पुढे धरा.
हा तर मंडळी आज आपल्याला लाईटीनं सवड दिले, त्यामुळे आपल्याला थोडासा चकना ही भेळ चालू आहे खायला करायला आणि आपण स्वतः केलेली भेळ आहे. आणि आता सगळ्याला वाटून द्यायची जाऊ सगळी एकदा. हे आम्हाला हे पर्णला आवडत नाही बरं का मग.
भेळ.
हा नाही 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 आवडत ना नाही.
आवडती. आवडती.
राव त्यांनी कोथमीर आणली जाऊन उन्हातानाचं.
होय बरं बरं देऊ मग थोडी थोडी देऊ त्यांना, थोडी आवडती.
आणली जाऊ.
बाय त्यांनी भांडे किती मोठे घेतले. बरं असू द्या जरा, हे देवा त्यांच्या त्यांना.
मस्त आज नियोजन लोणचं फिंच. ती मांजराची वाटे.
चके चके बघा तिथे चकोली.
पाच सगळ्याला वाटून दिलं म्हणजे टेन्शन नाही.
वैरण काढून आता चालतो आम्ही. आणि घरी थोडंसं काम राहिलं होतं ते केलं, जेवण केलं आणि आता आलो आहे माळावर औषध सोडायला. तर खरबुजाला आता औषध सोडायचं आहे आणि डाळिंबीची बाग खूप दिवसातनं बघितली, तर तुम्हाला दाखवते डाळिंबीचा आपला माल चांगला सेटिंग झाला आहे. हे बघा आपला माल चांगला दिसायला लागला आहे. चला आपल्याला आता नळी वडत नेली ह्यांनी आणि खरबुजाला औषध सोडायचं आहे. खरबूज पण बघू आपण कसलं आलं आहे. म्हणजे लई दिवस झाला, कमीत कमी दोन तीन आठवडे झाला आम्ही खरबुजामध्ये आलो नाही, डाळिंबीमध्ये आलो नाही. तर चला हे औषध करत नळी वडत नेली तिकडं. आता वाजले संध्याकाळचे सहा आणि इथं पाहुणे आलेत आत्याला न्यायला आणि इथं चहा ठेवला होता. चहा दिला सगळ्यांना. आता मुलांना चहा आणि दूध द्यायचे. तर मुलं अभ्यास करतात, तर आता आपले बिस्किट खाते आणि ह्यांचं काहीतरी चालू आहे फवारायचं. वर्षा गुरं पाणी लावती. चला
केक खिलना एक
संध्याकाळची वेळ झाली, साडेसहा वाजून गेलेत. बाहेर अंधार पडलाय आणि इथं मुलं बसलेत अभ्यासाला. उद्या शाळा आहे.
गीत ने
तू काय लिहिते?
मराठीचं.
हां मराठीचं?
मराठीचं. बबली ने
बरं. बाबा तू कशाचं लिहितोय का वाचतोय?
हिंदीचा वाचतोय.
बरं. इथं शरडाला टाकलं मकवान आताच आणि आता आपल्याला लागायचं आहे स्वयंपाकाला.
बबली बोली.
चला स्वयंपाक करूया. काय पाहिजे राजा तुला?
छोटीशी चपाती.
छोटीशी चपाती. बरं करते. हां अभ्यास कर तोपर्यंत चपाती होती माझ्या.
बबली माझा अभ्यास होतोय.
बरं.